तर बघा काय बातमी आहे. शिक्षण विभागाच्या पवित्र संकेतस्थळामार्फत शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात उमेदवारांना त्यांचे प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार 25 एप्रिल ते 2 मे या कालावधीत उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवता येणार असून मुलाखतीसह, मुलाखतीशिवाय आणि या दोन्ही प्रकारात उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवता येणार आहेत. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असल्याचं स्पष्ट झालं आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत विविध व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते 12वी, 11वी ते नववी ते दहावी आणि 11वी ते 12वी हे इयत्ता गट अध्यापनाचे विषय, समांतर आरक्षणासह आरक्षण, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीत प्राप्त केलेले गुण, उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेऊन ऑनलाईन पद्धतीने निवडीसाठी शिफारस होणार आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेल्या, दुरुस्त केलेल्या आणि प्रमाणित केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल. उमेदवारांना मुलाखतीसह, मुलाखतीशिवाय या दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम निवडता येतील. मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीसह या प्रकारात वरच्या पदासाठी पात्रतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार आहेत. दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम तयार करून ते अंतिम करणं बंधनकारक आहे. प्राधान्यक्रम अंतिम न केलेले उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यात विचारात घेतले जाणार नाहीत. उमेदवारांना स्वतःचा शैक्षणिक, व्यावसायिक व इतर पात्रतेनुसार प्राधान्यक्रम असल्याची खात्री करून घ्यावी. सुसंगत नसलेले प्राधान्यक्रम अंतिम केल्यास निवडीसाठी, मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. प्राधान्यक्रम अंतिम केल्यावर त्यांना त्यात बदल करायचा असल्यास दिलेल्या मुदतीत प्राधान्यक्रम रद्द करून पुन्हा प्राधान्यक्रम तयार करून अंतिम करता येतील. या सुविधेचा वापर आरंभित जास्तीत जास्त 3 वेळा करता येणार आहे. प्राधान्यक्रम अंतिम करण्यासाठी कोणतीही मर्यादा नाही असे नमूद केले आहे. उमेदवारांनी केलेल्या कोणत्याही दाव्याचा पुष्ट्यर्थ संबंधित कागदपत्रे शिफारशीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यात तफावत आढळल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधितांची उमेदवारी रद्द केली जाईल. तसेच खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिल्याने आढळल्यास, कागदपत्रामध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आल्यास, प्रमाणपत्र बनावट असल्याचं निदर्शनास आल्यास संबंधित उमेदवार कोणत्याही टप्प्यावर अपात्र करून शिक्षण पात्र राहील याची सुद्धा इशारा दिला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.